नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या खानदेशी पोल्ट्रीवाला चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान कोंबडी आजारी पडू नये यासाठी पाच सोपे आणि महत्त्वाचे उपाय. पहिला उपाय, स्वच्छता. कोंबड्यांचा शेड नेहमी स्वच्छ ठेवा. ओलसर कचरा, घाण पाणी लगेच काढा. घाण असेल तर आजार हमखास होतो. दुसरा उपाय, स्वच्छ पाणी. कोंबड्यांना रोज ताजे आणि स्वच्छ पाणी द्या. घाण पाणी प्यायल्यामुळे पोटाचे आजार होतात. तिसरा उपाय, योग्य खाद्य. ओले, बुरशी आलेले किंवा खूप जुने खाद्य देऊ नका. घरगुती धान्य, हिरवा चारा दिल्यास कोंबडी मजबूत राहते. चौथा उपाय, गर्दी टाळा. जास्त कोंबड्या एका जागी ठेवल्या तर रोग लवकर पसरतो. हवेशीर आणि मोकळी जागा ठेवा. पाचवा उपाय, देशी उपाय. आठवड्यातून दोन वेळा पाण्यात लसूण आणि हळद घालून द्या. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शेतकरी मित्रांनो, हे पाच उपाय नियमित केले तर तुमच्या गावरान कोंबड्या नक्कीच निरोगी राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खानदेशी पोल्ट्रीवाला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.